मंडळी, काल केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची वर्षा निवासस्थानी जाऊन भेट घेतली. आता त्या दोघांच्या भेटीनंतर कोकणातील राजकारणात मोठ्या घडामोडी घडणार अशा चर्चा सुरू झाल्यात. कारण नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे यांचं पुन्हा एकदा राजकीय पुनर्वसन करण्याच्या धर्तीवर त्या दोघांची भेट झाली अशी चर्चा कोकणात फेर धरू लागली असून लवकरच निलेश राणे eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असंही बोललं जात आहे. निलेश राणेंना कुडाळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा असून त्यांच्यासाठी राणे शिंदेच्या शिवसेनेकडे एकतर भाजपसाठी हा मतदारसंघ सोडा म्हणून गळ घालत असल्याची चर्चा आहे, तर दुसरीकडे थेट शिंदे गटात निलेश राणे प्रवेश करतील असं म्हटलं जात आहे. नेमकं काय घडतंय कोकणात? खरंच निलेश राणे पुन्हा शिवसेनेचा धनुष्यबाण हाती घेतायत का आणि त्यानंतर कोकणातलं राजकारण कसं बदलणार, सगळं सविस्तर पाहूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, कुडाळची जागा शिवसेनेकडे असल्यानं नारायण राणे आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्या भेटीला वेगळं महत्त्व प्राप्त झालंय. निलेश राणे शिवसेनेत येणार की कुडाळच्या जागेची अदलाबदल करून ती जागा भाजपला दिली जाणार याविषयी तर्कवितर्क सुरू आहेत आणि त्याविषयी मंत्री उदय सामंत यांनी मोठा खुलासा केलाय. ते म्हणाले, नारायण राणे हे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे विद्यमान खासदार आहेत. ते कोकणातल्या विकास कामांसाठी चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे गेले असावेत. कुडाळ मालवण विधानसभेवर शिवसेना शिंदे गटाचा दावा होता. महायुतीच्या नेत्यांशी चर्चा करण्याचे अधिकार eknath shinde यांना आहेत. जर निलेश राणे यांना उमेदवारी दिली गेली तर आम्ही त्यांचं काम करू असंही वक्तव्य उदय सामंत यांनी केलं आहे. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत उदय सामंत यांनी नारायण राणे यांचं काम केलं नाही असा आरोप राणेपुत्रांनी उघड उघड केला होता. राणेपुत्रांच्या आरोपांमुळे सामंत राणे यांच्यात काहीसा तणाव निर्माण झाला. काम करूनही माझ्यावर आरोप होत असल्याचं सांगत सामंत यांनी नाराजी दर्शवली होती. हाच धागा पकडून उदय सामंत म्हणाले, मी महायुतीला मानणारा कार्यकर्ता आहे. आमच्यासाठी सगळ्या जागा महत्वाच्या आहेत. शिंदे साहेब आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली उमेदवारांबद्दल जो निर्णय होईल तो आम्हाला सगळ्यांना मान्य असेल. त्यामुळे मी माझा मान अपमान बाजूला सारून आम्ही निलेश राणेंच्या करता काम करू. उदय सामंत यांच्या या वाक्यानं कोकणातलं राजकारण ढवळून निघालंय. इतक्या दिवस फक्त चर्चा सुरू होत्या की निलेश राणे त्या काळात शिंदे गटात जातील, पण आता जवळपास हे वृत्त कन्फर्म झाल्याच्या चर्चा कोकणात रंगल्या. नारायण राणेंचे पुत्र माजी खासदार निलेश राणे हे कुडाळमधून विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं सांगितलं जात आहे. त्याच विषयावर उभय नेत्यांमध्ये चर्चा झाल्याचं कळत आहे. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार निलेश राणे यांची कुडाळमधून लढण्याची इच्छा आहे. त्या दृष्टीनं त्यांची तयारी देखील सुरू आहे. परंतु हा मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात असल्यानं निलेश राणे यांची गोची झाली होती. तसंच निलेश राणे हे मागच्या काही काळापासून ऍक्टिव्ह राजकारणापासून बाजूला पडलेले होते. मागं लोकसभेला त्यांचा पराभव झाल्यानंतर त्यांनी कोणतंही पद न घेता फक्त पक्ष संघटनेत काम करण्यावर भर दिला होता.
सध्या कुडाळ मतदारसंघाबाबत तोडगा काढायचा म्हणून नारायण राणे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन त्यांच्याशी पाऊण तास चर्चा केली. मतदारसंघाची अदलाबदली करता येईल का किंवा निलेश राणे यांना धनुष्यबाणावर विधानसभा निवडणूक लढवता येईल का, या आणि अशा मुद्द्यांवर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची प्राथमिक माहिती आहे. नारायण राणे एकनाथ शिंदे यांच्या चर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तात्काळ उद्योगमंत्री तथा रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत यांना वर्षा बंगल्यावर बोलवून घेतलं. तळ कोकणातील विधानसभा जागांच्या अनुषंगाने केलेली तयारी आणि संभाव्य समीकरणं याबद्दल ते सामंत यांच्याशी बोलले. सध्या कुडाळ मालवणमध्ये ठाकरे गटाचे वैभव नाईक हे विद्यमान आमदार असून त्यांचा जनसंपर्क अतिशय दांडगा आहे. त्यांना हरवण्यासाठी नारायण राणे आणि त्यांचे सुपुत्र निलेश राणे यांनी जोरदार तयारी केली. नुकताच कोकणात जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला त्यावरून जो राजकीय वाद रंगला त्यात सुद्धा वैभव नाईक आणि निलेश राणे हेच एकमेकांसमोर उभे ठाकले होते. परिणामी त्यांचा तो वाद आगामी काळात कुडाळ मालवण विधानसभेचं भविष्य ठरवणार अशी शक्यता तेव्हापासूनच निर्माण झाली होती. ठाकरेंच्या वैभव नाईकांविरुद्ध खरं तर शिंदे गटानं कुडाळमध्ये कंबर कसली होती, पण राजकीय पुनर्वसनाची गरज असलेल्या निलेश राणे यांच्यासाठी कुडाळ विधानसभेची निवडणूक गेम चेंजर ठरू शकते. कारण नुकताच कोकणात रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेवर नारायण राणे यांचा विजय झालाय. त्यांनी योग्य संघटन आणि महायुतीची एकत्रित ताकद याच्या जोरावर ठाकरेंच्या विनायक राऊत यांचा पराभव केला. त्यामुळे महायुती आणि खास करून भाजपच्या नेते कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास तिथं वाढलाय. दरम्यान कोकणातील इतर विधानसभा जागांच्या तुलनेत कुडाळमध्ये राणे समर्थकांची संख्या प्रभावी असल्यानं निलेश राणे यांच्यासाठी तिथं जोरदार मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. पण जर तिथं भाजप शिंदे गटात जागांची अदलाबदली शक्य झाली नाही तर निलेश यांच्या समोर थेट धनुष्यबाण हाती घेऊन लढण्याचा पर्याय उपलब्ध आहे. पण तो पर्याय राणे कुटुंब स्वीकारणार का हे येणाऱ्या काळात कळेल. मंडळी, तसं नारायण राणे आणि त्यांच्या दोन्ही मुलांच्या राजकारणाची सुरुवात बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेपासून झाली. नारायण राणे हे एकेकाळी शिवसेनेचे फायरब्रँड नेते होते. शाखा प्रमुख, नगरसेवक, तीन वर्ष बेस्ट समितीचे अध्यक्षपद, मंत्रीपद आणि नंतर थेट मुख्यमंत्रीपद असा राणेंच्या कारकिर्दीचा चढता आलेख होता. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या अत्यंत मर्जीतील नेते म्हणून नारायण राणे यांची ओळख आहे. पण याचा अर्थ तेव्हाही नारायण राणेंसाठी शिवसेनेत सर्व आलबेल होतं असं नाहीये. अंतर्गत धुसफूस होतीच, पण पुढे त्यांच्यात काही कारणावरून मतभेद तयार झाल्यानंतर नारायण राणे यांनी शिवसेना सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. पुढे काही काळानं त्याच काँग्रेसच्या नेत्यांसोबत सुद्धा त्यांचं वाजलं आणि काही काळ कोकणात त्यांनी अपक्ष म्हणून त्यांची ताकद दाखवून दिली. पण पुढे मोदी लाटेवर स्वार होऊन राणे पिता पुत्रांनी भाजपमध्ये प्रवेश केला. राणे कुटुंबाच्या राजकारणाचा कोकणात मोठा प्रभाव आहे. नारायण राणे स्वतः मुख्यमंत्री राहिलेले असल्यानं कोकणातले ज्येष्ठ आणि ताकदवान नेते म्हणून त्यांची ओळख आहे. पण त्यांचे पुत्र निलेश राणे यांना दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या काळात काँग्रेसच्या काळात मिळालेलं खासदारकीचं पद सोडलं तर कोकणातल्या राजकारणात जास्त काही प्रभाव पाडता आला नाही. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या या दोन्ही टर्मला त्यांचा ठाकरेंच्या विनायक राऊत यांनी पराभव केला. दरम्यान त्यानंतर ते राजकारणातून साईडलाईन झाल्याची चर्चा झाली. पण आता पुन्हा एकदा त्यांना कोकणातल्या राजकारणात दमदार वापसी करायचे वेध लागलेत आणि त्यासाठी महायुतीच्या ताकदीचा कसा फायदा करून घेता येईल या दृष्टीनं ते रणनीती आखत आहेत. जर खरंच तसं झालंच तर कोकणातल्या राजकारणात अनेक उलटफेर होऊ शकतात. दरम्यान उद्धव ठाकरेंसोबत एकनिष्ठ असणारा मूळ शिवसेनेचा केडर जरी राणे कुटुंबियांच्या विरोधात असला तरी एकनाथ शिंदे यांना मानणारा मतदार प्लस भाजप आणि राणे कुटुंबाची ताकद या तिहेरी ताकदीवर निलेश राणे यांचा विजय सोपा होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. पण त्यामुळं भाजप आणि शिंदे गटातील इतर पदाधिकारी ज्यांनी ऑलरेडी मतदारसंघावर दावा केलाय त्यांची काय भूमिका असणार, ते निलेश राणे यांना समर्थन दर्शवणार की मग छुप्या पद्धतीनं आणखी दुसरी काही भूमिका घेणार किंवा ठाकरेंचे उमेदवार वैभव नाईक यांना अंतर्गत मदत पुरवणार, हा सुद्धा चर्चेचा मुद्दा आहे. तसंच या संभाव्य निर्णयानंतर कोकणातल्या आगामी राजकारणाची दिशा कशी असणार, राणे आणि शिवसेना हे सूत्र पुन्हा कोकणात ऍक्टिव्ह होणार का? उद्धव ठाकरेंशी असलेल्या मतभेदाचं कारण देऊन राणेंनी बाळासाहेबांशी फारकत घेतली, त्यांना eknath shinde पुन्हा शिवसेनेत घेणार का? कोण होईल कुडाळचा पुढील आमदार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.